आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष साजरी करण्यात येत आहे.
त्याने होईल बळकट शरीराच्या शिरा.
तृणधान्य आहे सर्वात भारी.
नाचणीत आहे जीवनसत्व ब चे प्रमाण जास्त, साखर नाही होणार रहा बिनधास्त. ग्लुटेन फ्री असल्याने पचनास नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात ग्लुटेन मुक्त असल्याने सेलिक आजारावर गुणकारी. प्रथिनामुळे
आहे तसे संत्रा वगैरे खा. आपल्या आपल्या पत्रकार बंधूंना पण संत्रा देणार आहोत तुम्ही.
खात रहा. नाचणीत आहे जीवनसत्व ब चे प्रमाण जास्त, साखर नाही होणार. बाजरी बाजरीमध्ये लोहाचे व प्रथिनाचे प्रमाण जास्त व साखर नियंत्रित करते.
स्नेह का ध्यान धरे, सबका सब सन्मान करे. चराचरात वास करणारे गुरुदेव शक्ती खरं तर ते शेतकऱ्यामध्ये जास्त प्रभावीपणे काम करते, कारण तो रात्रंदिवस कष्ट करतो. आणि आज जगामध्ये जर बघितलं तर 64-65 देशामध्ये शेतमालाच्या दराचा प्रश्न हा भेडसावत आहे. शेतकऱ्यांना वाटतं माफक दरामध्ये विक्री व्हावी आणि ग्राहकांना वाटतं माफक दरामध्ये विकत मिळावं. परंतु आज जर बघितलं तर भाज्याचे भाव असतील, टोमॅटोचे भाव असतील किंवा फळाचे भाव असतील तर ते माफक दरापेक्षाही स्वस्तामध्ये आपल्या ग्राहक बंधूंना मिळत आहेत. आपलं कोणाचं उत्पन्न कमी होत नाही, मात्र शेतकऱ्याचं उत्पन्न हे अत्यंत फ्लक्च्युएशन असतं. म्हणजे कुठल्या हंगामात कधी वर जातं, कधी खाली जातं. वर जाण्याचं प्रमाण हे कमीच आहे. अशा पार्श्वभूमीवर जे काही शेतकरी पिकवतो, म्हणजे ज्वारी असेल, बाजरी असेल, भरडधान्य आहे, जगामध्ये आमचा देश असा आहे की ज्याच्यामध्ये सगळे भरडधान्य होतात. आमच्या देशामध्ये सुद्धा ओबेसिटीचं जे काही प्रमाण आहे, लठ्ठपणाचं जे काही प्रमाण आहे, जगामध्ये जवळपास 25% लठ्ठ लोकांची संख्या वाढत चालली आहे आणि लठ्ठ झाल्यानंतर वेगवेगळ्या आजाराला ते बळी पडत आहेत आणि पर्यायाने मग त्यांचा खर्च जो काही आहे हॉस्पिटलचा वाढत जातो आणि आमचं जे काही मनुष्यबळ आहे, जे मॅनपॉवर आहे, त्याचं वेस्टेज होतं. सगळ्या पार्श्वभूमीवर शेतकरी उत्पन्न वाढावं, आरोग्य चांगलं राहावं, शेतकऱ्याला चांगला माल बाजाराला भार भेटावा, ह्या अनुषंगाने Maharashtra शासन, भारत सरकारने पूर्ण हे ताकदीनुसार जागतिक भरडधान्य दिन वर्ष सुरू केलेलं आहे. आणि याच्या मार्फत आपण जिल्ह्यामध्ये जवळपास डबल क्षेत्रावरती ज्वारीचं उत्पन्न घेण्यात आलेलं आहे, जवळ डबल क्षेत्र कव्हर करण्यात आलेलं आहे. आणि हे ज्वारी खाल्लं किंवा बाजरी खाल्लं तर आमचे पोटाचे विकार जे बरेच काही कमी झालेले आहेत. माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे काम करतोय. माननीय पालकमंत्री महोदय आहेत, कृषीमंत्री महोदय आहेत आणि माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, सगळेच माननीय सर्व पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली हे खरं सुरू झालं आहे. शेवटी शासनामध्ये जो निर्णय होतो तो सामूहिक निर्णय होत असतो आणि तो निर्णय होत असताना हे सगळ्या तळागाळातल्या शेतकऱ्यांना मदत व्हावी ह्या दृष्टिकोनातून हे काम सुरू झालेलं आहे. आपण पण मीडियाने फार कष्ट करून आज फोटो घेतलेले आहेत, शूटिंग पण घेत आहेत. आमची आपल्याला पण विनंती आहे की आपण हे चांगलं दाखवावं, लोकांच्या प्रत्येकाच्या घराघरामध्ये ताटामध्ये ही बाजरी गेली पाहिजे, ज्वारी गेली पाहिजे, राळा गेला पाहिजे आणि ताटातून तो मुखामध्ये गेला पाहिजे, पोटामध्ये गेला पाहिजे, त्याचं आरोग्य सुदृढ झालं पाहिजे, शेतकऱ्याचं आर्थिक जे काही आरोग्य आहे ते सुदृढ व्हावं आणि बाकी नागरिकांचं आरोग्य ते सुदृढ व्हावं. जय गुरु. जवळपास आपण 40 प्रकारचे स्टॉल लावण्यात आलेले आहेत आणि सर्वच कडधान्य काही प्रक्रिया केलेल्या आहेत, काही रॉ मटेरियलमध्ये आहे, काही आपण घरी जाऊन प्रक्रिया करू शकतो. आणि असं सुंदर, कारण आपल्या नवीन पिढीला जर आपण हे नावं जर विचारले तर कदाचित त्यांना ते नावं पण माहिती नाही आहे, शाळेच्या मुलांना माहिती नाही, शाळेचे टूरसुद्धा आयोजित केलेले आहे, कारण ते मुलाच्या आहारामधून सुद्धा ही जाण्याची गरज आहे. कारण ते ज्यावेळेस सुदृढ नागरिक हे देशाचे होतील त्यावेळेससुद्धा ते त्या शेतकऱ्याला कुठलंही बार्गेनिंग न करता, कुठल्याही त्या ठिकाणी घासाघीस न करता त्या शेतकऱ्याचा माल हा घेतील. मला माहिती आहे की आपण फक्त शेतकऱ्याच्या मालाची घासाघीस करतो, कुठल्याही याच्या व्यतिरिक्त फारशी घासाघीस होत नाही आणि कोणी ऐकून घेत नाही. म्हणून शेतकऱ्याच्या मालाची फारशी घासाघीस न करता अत्यंत मोठ्या मनाने, अंतःकरणाने, आम्ही पाहिलं इतर देशामध्ये एकूण आपल्या उत्पन्नाच्या साधारणतः 30-35% खर्च हा त्या खाण्यामध्ये होत असतो. आमच्या देशामध्ये तसं नाही, आमच्या उत्पन्नाच्या फक्त 10 ते 15% फक्त खर्च होत असतो. आम्ही इस्रायलसारख्या देशात बघितलं, आम्ही हॉलंडसारख्या देशात बघितलं, एकूण ज्या माणसाला उच्च उत्पन्न 1 लाख रुपये असेल त्यातलं 30-35 हजार रुपये खर्च हा त्याच्या खाण्यावरती होतो, म्हणजे शेतकऱ्यांनी पिकवलेल्या वस्तूवरती होतो. फळं असेल, भाजीपाला असेल, अन्नधान्य असेल, दुग्ध व्यवसाय, त्याच्यावरती खर्च आमच्या प्रत्येकाचा नागरिकाचा जर झाला तर आमच्या देशातील शेतकऱ्यांना बाहेर मार्केट शोधायची गरज भासणार नाही, एवढी मला खात्री आहे. धन्यवाद.